श्री स्वामी समर्थ. तर आज गेलेला आहे लग्नाचं फर्निचर खरेदीला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमची खरेदी चालू झालेली आहे. तर या ठिकाणी आम्ही बघतोय आता सोफा आणि इथं होते कपाट. तर हे बघा, ह्यामध्ये आम्ही सोफा कुठला घेतला तुम्हाला मी दाखवते. तर सगळे सोफे आम्ही बघत होतो आणि तुम्हाला जाऊ द्या सांगूनच टाकते, हे कपाट घेतलेलं आहे. गेल्या गेल्या जे कपाट आम्हाला पहिल्या नजरेत आवडलं तेच कपाट फायनल केलेलं. त्यानंतर इथं आम्ही कपाट म्हणजे खोलून आतमध्ये कसं आहे हे बघत होतो आणि हे कपाट म्हणजे छान होतं आणि सेम ह्याच कपाटाला मॅचिंग होईल असं बाकीचे सगळे साहित्य आम्ही घेतलेले, म्हणजे टी पॉय आणि कपाटाला मॅच होईल असंच इथं आम्ही आता बेड पण सांगितलं बनवायला. आणि हे दोन होते मंदिर, तर मंदिरातलं जे उंच मंदिर आहे ते घेतलेलं आहे. आणि मला एक कमेंट पण आले की ते मंदिर कितीला बसलं, तर मी कमेंटचं रिप्लाय देईन, बिल बघून सांगेन तुम्हाला परत, सध्या माझ्या लक्षात नाही आता. तर इथं आम्ही टीपॉय बघायला आलेलं. टीपॉय बघितल्यानंतर आम्ही बघतोय आता इथं डायनिंग टेबल. तर इथं सगळ्या क्वालिटीचे डायनिंग टेबल होते ज आणि ह्या ज्या शोरूममध्ये सगळ्यात चांगला डायनिंग टेबल होता तोच डायनिंग टेबल आम्ही फिक्स केलेला आहे. हा डायनिंग टेबल आम्ही फिक्स केलेला आहे. तर खूप छान असा डायनिंग टेबल आहे हा. त्यानंतर रजई म्हणजे पूर्ण आमची खरेदी झाली. त्यानंतर रजई, तर हे आपले जे रेग्युलर असतात तसे होते, ही मला आवडली नाही, मग ते दुसऱ्या शर्टमध्येच मी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे आणि इन्स्टावर रील पण टाकलेली आहे, तिथं पण तुम्ही बघू शकता. इथं तीन चार प्रकारचे त्यांनी दाखवलेले, पण मला काही आवडलंच नाही. मग शेवटी मी ती ब्ल्यू कलरची रजई, बेडशीट आणि उशाचे कवर असं सेटमध्येच घेतलं. आता बसलेले आहेत सगळेजण बिल करायला. तर हे दुकान कुठलं आहे मी तुम्हाला सांगते, तर कवठे महांकाळ, जिथं आमचं लग्न होतं तिथंच आम्ही घेतलेलं आहे.
तर आमच्या इथं तशुबाई
हा सोफा आम्ही फायनल केला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आता आमच्या नावाचं इथं आणि हे मंदिर हे बघा.
तिला सगळं पाठवलं, तिला पाठवण्यात राहते आणखी जुन्याशिवाय मंदिर एकच नंबर मिळलं तिला काकीमुळं, नाही तर गुंडाळत होता तर मी छोट्यात.
आतमध्ये आम्ही सगळं परत एकदा चेक करतोय. रोहित आणि मी गेलेलं, परत एकदा चेक केलं आणि हे बघा, ह्यावरती पण आपल्या नावाचं लेबल लावलं जातंय, म्हणजे लग्ना दिवशी आपल्याला माल उचलायला सोपा जाईल.
हां हां. तर आमची पूर्ण फर्निचरची खरेदी झाली. हे बघा, फायनल करून आता आम्ही त्यावरती नाव लावतोय.
आमची फर्निचरची खरेदी झाल्यानंतर आम्ही आलोय आता जी आपली भांडी कुंडे असतात संसार सटामधले, तर देवाच्या साहित्यापासून आपण सुरुवात केलेली आहे. तर सगळं सगळं चमच्यापासून सगळं आहो मी आणि आम्ही लिस्ट काढून नेलेली नव्हती, जे जे सांगत गेले मी ते ते सगळं साहित्य या ठिकाणी चौरंग, पांडा, पाट, देवघर, मिक्सर, कुकर, सगळं सगळं हे बघा असं पॅकिंग करून आपल्याला इथं ठेवायचं आहे.
हां, ते दाखव.
तर हे धार घालायचे पण भांडे आपण या ठिकाणी घेतलेले आहे. अशी झालेली होती आमची फर्निचर आणि भांडी कुंडीची खरेदी.
हम्म, एकच नंबर टाकला आता.